सोन्याच्या निनादावरती पाहुणे मान्यवरांचं स्वागत. पिंपरी ग्रामस्थ जय हनुमान कुस्ती संघ.
अ, आज सध्या आपण सातारा जिल्ह्यातील पिंपरी या गावामध्ये आहे आणि आज या ठिकाणी अ, तालमीमध्ये आहे. आपल्या सोबत आहेत प्रभाकरजी देशमुख. अ, साहेब, काय सांगताल आज अ, इथं काय कार्यक्रम आहे आणि इथं सी एस आर मधून जे कुस्ती खेळणारे पैलवान आहेत यांना तुम्ही सहकार्य करता?
माझ्यासाठी आज आनंदाचा क्षण आहे. पिंपरी गाव पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या प्रत्येक घरामध्ये एक पैलवान आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, गरीब परिस्थिती असली तरी पैलवानकीचा नाद इथल्या लोकांना आहे आणि देशाच्या पातळीवरती, राज्याच्या पातळीवरती हे पैलवान त्यांच्या कुस्तीच्या खेळातून त्यांचं प्रावीण्य त्यांनी दाखवलेलं आहे. पण दुर्दैवानं त्यांना ज्या काही फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्या आतापर्यंत दिल्या गेलेल्या नाहीत. अतिशय प्रतिकूल परिस्थिती, मर्यादित असलेल्या सुविधा असं असलं तरी महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडल मिळालेले पैलवान इथले आहेत. देशाच्या पातळीवरती अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे आणि मग यांना चांगल्या सुविधा निर्माण करून दिल्या. आजही आपल्याला इथं त्यांना मॅटवरची कुस्ती उपलब्ध करून नाहीये आणि मॅटची कुस्ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती, देशाच्या पातळीवरती खेळली जाते. इथल्या सर्व पैलवानांची, वस्तादांची मागणी आहे की मॅटची मॅटवर कुस्ती खेळायला आम्हाला संधी उपलब्ध करून द्या, पण ते दिली जात नव्हती आणि म्हणून या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी राहुल सागरजी यांना मी विनंती केली होती. निर्णाल आणि निर्णाल कंपनी ही एक अतिशय प्रख्यात कंपनी आहे जे मुंबईला काम करते. ते सी एस आर मधून अतिशय चांगली खेळाला उपयोगी असलेलं सामाजिक कामासाठी निधी उपलब्ध करून देतात. या ठिकाणी तीन गोष्टी आपण करणार आहोत. एक हॉल मोठा करणार आहोत, ज्या हॉलमध्ये मॅट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. त्या ठिकाणी एक चांगली स्क्रीन असेल ज्यामध्ये पैलवान वेगळे डाव जे खेळतात त्याची स्लो मोशनमध्ये पैलवानांना माहिती दिली जाईल आणि तिथं मॅटची सुविधा आपल्याला मा मानमध्ये अतिशय चांगल्या प्रतीची मॅटची सुविधा आम्ही उपलब्ध करून देतोय. आज एकाने शौचालयासाठी किंवा लॅव्हेटरीला मुलं जातात, त्यांना
साहेबांना विनंती आहे, साहेब बारा वाजता आलेले आहेत. बारा वाजण्याच्या आधी उद्घाटन होणं अत्यंत महत्वाचं आहे.
त्यांना कुठल्याही सुविधा नाहीत, उघड्यावरती मुलं जात असतात आणि म्हणून त्या ठिकाणी शौचालयाची आणि बाथरूमची सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली. त्याबरोबर राहण्यासाठी तर डॉमेट्री आवश्यक आहे, ती डॉमेट्री उपलब्ध करून देतोय. आणि माझा असा उद्देश आहे की भविष्यामध्ये नॅशनल स्पोर्ट अकॅडमी आणि कुस्तीगीरच्या ज्या संघटना आहेत त्याच्याशी संलग्न करून हे हनुमान क्रीडा संकुल जे कुस्ती संकुल आहे ते देशाच्या पातळीवरती जोडलं गेलं पाहिजे. या ठिकाणी नॅशनल पातळीवरचे कोच आले पाहिजेत, इथले कोच तिकडे जाऊन ट्रेनिंग घेऊन यायला पाहिजेत आणि इथल्या मुलांना अत्याधुनिक असे जे तंत्रज्ञान कुस्तीतलं आहे, पारंपरिक तंत्रज्ञानाच्या बरोबर आज देशाच्या पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे कुस्तीचं टेक्निक आहे ते आपल्या मुलांना शिकवायची गरज आहे. आणि भविष्य काळामध्ये शिकल्यानंतर त्यांना शासकीय नोकरीमध्ये, खाजगी नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये संधी द्यायला पाहिजे. मी असं ठरवलं की याच्यातून जे पैलवान तयार होतात, अनेक जुने पैलवान आहेत, त्या त्या काळामध्ये त्यांनी कुस्तीचं नाव मोठं केलंय, पण आज त्यांची दयनीय अवस्था आहे. त्या पैलवानाला पुनर्वसनाचं काही आपल्याला गोष्टी करता येतील का, त्यांना काही नोकरीमध्ये संधी उपलब्ध करून देता येईल का, व्यवसायामध्ये संधी उपलब्ध करून देता येईल का, ते वयस्कर झाल्यानंतर त्यांना सन्मानानं राहता येईल अशा प्रकारच्या सुविधा कशा निर्माण करून देता येतील, यासाठी हनुमान कुस्ती केंद्र आहे. कांता तरंगे आणि इथं असलेले त्यांचे सगळे सहकारी, त्याचबरोबर इथं पैलवानकी ज्यांनी आतापर्यंत केलेले आहेत ते शिवाजीराव दिडवाक आहेत, इथं बा आमचे नितीन राजगे आहेत, बाळासाहेब काळे आहेत, अनेक मोठी माणसं आहेत की ज्यांनी पैलवानकीमध्ये खूप चांगलं काम केलंय. संदीप मांडवे आलेले आहेत. तिथं सर्व ज्या सभोवलच्या कुस्ती केंद्र आहेत तिथले वस्ताद आलेले आहेत, त्यांना मुद्दा मी निमंत्रित केलंय की भविष्य काळामध्ये जे जगामध्ये वापरलं जाणारं आधुनिक तंत्रज्ञान आहे कुस्तीतलं, हे कुस्तीतलं तंत्रज्ञान माझी इच्छा आहे की भविष्य काळामध्ये मान तालुक्यामध्ये मानच्या मातीमध्ये उपलब्ध व्हायला पाहिजे. आणि मनापासून मी धन्यवाद देतो की मुंबईवरून त्या तिथं आलेले आहेत आणि आज या कुस्ती संकुलाचं या ठिकाणी भूमिपूजन आहे.
Thank you very much, बहुत बहुत धन्यवाद हमको यहाँ आने के लिए। बहुत प्रभाकर देशमुख जी को धन्यवाद देता हूँ। हम यहाँ आने के लिए बहुत खुश है। ये बहुत अच्छा दिन है हमारे लिए और हमारा कंपनी की तरफ से यहाँ आने के लिए। और हमारा पूरा इच्छा है कि जितना हम फ्यूचर में यहाँ प्रभाकर देशमुख जी के साथ ये रेसलिंग, ये कुश्ती संकल्प के लिए जितना हम काम कर सकते हैं, हमारा इच्छा है कि फ्यूचर में हम इधर पूरा फोकस करेंगे और जितना ज़्यादा काम यहाँ हो, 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 हो सकता है हम ज़रूर इसके ऊपर फोकस करेंगे और फ्यूचर में भी इधर सपोर्ट करेंगे। ये सबसे इम्पोर्टेंट चीज़ है हम हम लोगों के लिए। Thank you very much.
अ, तुम्ही काय सांगताल? तुम्ही अ, मिलिटरीच्या माध्यमातून कुस्ती अनेक ठिकाणी खेळलाय आणि प्रॅक्टिस विद्यार्थ्यांना.
अ, बऱ्याच वर्षापासून आपल्या आमच्या आपल्या माण तालुक्यासाठी ह्या अशा सुविधांचा थोडा अभाव होता आणि आता देशमुख साहेबांच्या माध्यमातून, सागर सरांच्या माध्यमातून, आपल्या तालुक्याच्या नेत्यांच्या माध्यमातून जे हे मॅट आणि जी सुविधा सुविधा मिळते या त्याच्यापासून आमच्या माण तालुक्याला, पाल- तालुक्यातल्या पैलवानांना बरंच काही फायदा होईल, बरेच काही मेडल येतील आणि माण तालुक्याला भविष्यकाळात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये मेडलची कुठं कमतरता भासणार नाही, एवढंच मी बोलतो.
ज्यांची आपण बऱ्याच खेळून अत्यंत पाचशे मान्यवर जय हनुमान कुस्ती
चार. हा, हात धुवून प्रॅक्टिस करतो. हा, रनिंगला जातो. अंडी किती पितो? पाच अंडी पितो लड़का. पाच अंडी. और हाँ, रोप रोप में क्लाइंबिंग करता है. फिर ठंडाई खुद बनाते, ड्राई फ्रूट और सभी का बना के ठंडाई बोलते हैं, पीते. हाँ.
प्रथमेश काटकर गोंदलकर प्रसिद्ध पहलवान इथं उपस्थित झालेला आहे. त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पाहुण्यांचं आणि मान्यवरांचं शुभागमन मंचावरती झालेलं आहे. राज्यात अव्वल पारंपरिक ढोलाच्या मेळावरती कुलगुरू सुगमधुर बळीराजा ह्या आपल्या मंचावरती आवाहन राजाने जमिनीवरती पाय असताना लोकनायक आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब यांचं शुभागमन होत आहे. आदरणीय माजी सभापती संदीप आप्पा मानवे.